नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, PM किसान योजनाचा 21वा हप्ता जो आता वितरित होणार आहे त्याबद्दल एक महत्त्वाची अपडेट अशी आहे. शेतकरी बंधूंनो, 21वा हप्ता जो आहे तो आपल्या बँक खात्यामध्ये 19 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता आपल्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर हा जो हप्ता आहे हा फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्येच जमा होणार आहे. तर आतापर्यंत आपल्याला 20 हप्ते आपल्या खात्यामध्ये जमा झालेले असून 21वा हप्ता जो आहे शेतकऱ्यांना लवकरच वितरित होत आहे. तर यामध्ये आपण जर आपलं नाव पात्रतेमध्ये नसेल तर आपण काय करायला पाहिजे त्यासाठी आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा व आपण यानुसार प्रक्रिया पूर्ण करून आपणही स्वतः PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यासाठी पात्र होऊ शकता. तर पात्र शेतकरी म्हणजे ज्या शेतकऱ्यांची e-KYC पूर्ण झालेली आहे, ज्या शेतकऱ्यांचं लँड व्हेरिफिकेशन म्हणजेच शेतजमीन योग्य आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते हे आधार सीडिंग आहे, अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खातेमध्ये DBT द्वारे 2,000 रुपये हप्ता हा जमा होणार आहे. तरी ज्या शेतकऱ्यांची e-KYC पूर्ण नाही, आधार सीडिंग नाही आणि लँड व्हेरिफिकेशन झालेलं नाही आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार नाही. तरी शेतकरी बंधूंनो, आपण याच्यामध्ये पात्र आहात की नाही ते तपासण्यासाठी आपण PM किसान पोर्टलवर जाऊन नो your status check करू शकता. त्यामध्ये आपल्या जर FTO process दाखवत असेल किंवा पेमेंट सक्सेसफुल दाखवत असेल तर आपण पात्र आहात. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपण e-KYC जर आपली पूर्ण नसेल तर e-KYC आपण पूर्ण करून घेऊ शकतो. आधार हे महत्त्वाचं माध्यम असल्यामुळं आपण आधार OTP द्वारे e-KYC करू शकतो. PM किसान योजनेची e-KYC अजूनपर्यंत प्रलंबित असेल त्यांनी लवकरात लवकर स्वतःची e-KYC करून घ्यावी. तर e-KYC करण्यासाठी जे मोबाईल ॲप आहे, PM किसानचं मोबाईल ॲप आहे, प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे. आपण प्ले स्टोअरवरती जाऊन PM किसान योजनेचे ॲप डाउनलोड करू शकता. ॲप डाउनलोड केल्यानंतर आपण दुसरं एक आपल्याला ॲप घ्यावं लागतं आपल्या मोबाईलमध्ये, ते म्हणजे फेस RD app. हे दोन्ही ॲप आपल्या मोबाईलमध्ये असल्यानंतर आपण PM Kisan app log in केल्यानंतर आपण याच्यामध्ये आपल्या स्वतःचा स्टेटस चेक करू शकतो, e-KYC करू शकतो आणि सोबतच आपल्याला PM किसान योजनेचे किती हप्ते आपल्या आतापर्यंत इन्स्टॉलमेंट, PM किसानचे किती इन्स्टॉलमेंट आपल्या बँक खात्यामध्ये जमा झाले याचंसुद्धा आपल्याला स्टेटस या ॲपद्वारे आपल्याला बघायला मिळते. सर्व शेतकरी बांधवांनाही हे ॲप प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे, ते डाउनलोड करून घ्यावे आणि e-KYC झाल्यानंतर आपल्याला 24 तासात e-KYCचे जे स्टेटस आहे ते अपडेट होईल. तर जे शेतकरी पात्र असतील त्यांनी लवकरात लवकर याप्रमाणे कार्यवाही करावी व आपल्या 21 हप्त्याचा लाभ आपल्या बँक खात्यात त्यानंतर त्वरित जमा होणार आहे.
दरवर्षी शेतकऱ्यांसाठी, जे पात्र शेतकरी आहेत या शेतकऱ्यांसाठी दरवर्षी 3 हप्त्यामध्ये 2,000 असा प्रति हप्त्यानुसार एका वर्षामध्ये 3 हप्त्यामध्ये आपल्याला 6,000 रुपये प्रतिवर्ष PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. सोबतच जर e-KYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्याला नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सुद्धा 2,000 रुपये प्रति हप्ता यानुसार आपल्याला त्याचे सुद्धा 6,000 भेटतात, म्हणजे वार्षिक शेतकऱ्यांना 12,000 रुपये मिळतात. त्याकरिता आपण पात्रतेसाठी e-KYC करणे गरजेचे आहे, लँड सीडिंग असणे गरजेचे आहे, आधार सीडिंग असणे गरजेचे आहे. तर शेतकरी बंधूंनो, या PM किसान योजना, नमो किसान योजना ही फक्त पात्र शेतकऱ्यांनाच मिळते. तर पात्रतेचे निकष जे आहेत, पती पत्नी आणि त्याच्या 18 वर्षातील मुलगा हे कुटुंब गृहीत धरून या कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ मिळतो. जे टॅक्स पेयर आहेत त्यांना लाभ भेटत नाही, जे शासकीय नोकरी आहे त्यांना सुद्धा लाभ मिळत नाही किंवा जे संवैधानिक पदावर आहे यांना सुद्धा या PM किसान योजनेचा लाभ मिळत नाही. आणि ज्यांच्या नावे जमीन ही 2019 पूर्वी जर आपल्या नावावर जमीन असेल आणि अजूनपर्यंत आपण PM किसान योजनेसाठी नोंदणी केली नसेल तर सेल्फ रजिस्ट्रेशन एक आपल्या पोर्टलवरती ऑप्शन आहे. शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकऱ्यांना ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर आपल्या इतर शेतकरी बांधवापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. चॅनलला Like करा, Subscribe करा, Share करा. धन्यवाद.